राम राम मंडळी, मी सुनंदा माळी. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता उठल्या उठल्या सोफ्याचे कवर लावते धुवायला. तर 6 वाजलेले, पाणी आलेले आहे. आता तर उजेड पडल्यावरच 6 वाजतात. तर पाणी आलेलं आहे, पाणी पण भरलं जाते आणि सोफ्याचे कवर पण मी इथं धुते. खूपच खराब झालेले होते ते. 10-15 दिवसानंतर आले मी गावाहून, तर एवढे खराब झाले होते ना, तर म्हणून ते काढलेले मी आता धुवायला इथं टाकलेले. दोन पाणी काढून तिसऱ्या पाण्यामध्ये मी पिळायला टाकणार. हे आता धुतले गेले, आता मी इथं पिळायला टाकते. तर 5 मिनिटामध्ये सुकले पण जातात, पिळले पण जातात, काही टेन्शन राहत नाही. तर पाणी पण आलेलं आहे, आता पाणी पण भरते. दोन बॅलर घरामध्ये, एक बॅलर बाहेर, आणि भांडे पण सर्व काही असे भरावे लागतात. दाखवते तुम्हाला पाणी कशी भरते मी. वरची टाकी मोटर लावलेली वरची टाकीला, तर ते तसे भरले जातं. पण असं बाहेरचं पाणी आहे ना, हे असं लावलेलं आहे मी सोफ्याचे कवर पिळायला. हे असे लावले की सुकले पण जातात ते. बाकी सखींना माहिती असेल, त्यांच्या घरी पण असेल, बाकी सखींना माहिती नाही तर बघून घ्या. तर हे बघा, हे आता पाणी आलेले, अशी नळी लावलेली मी बाहेरच्या नळाला. एक नळ आहे तो बाहेरच्या नळाला मी नळी लावलेली आहे आणि असं बॅलर भरावं लागतं घरामध्ये. दोन बॅलर भरलेत, आता बाहेरचा हा बॅलर भरला जातो हे. तर पाणी पूर्ण पण पाणी भरलं जात नाही, एकच तास पाणी सुटतं. तर काय काय करायचं तेवढ्यामध्ये, एक तासामध्ये भरलं पण जात नाही, तसंच भरावं लागतं. तर चला, पाणी वगैरे सर्व काही भरून झालेलं आहे. आता मी स्वयंपाक करायला लागली आहे. आज तर डुबुकड्यांचीच भाजी करते मी. तोंड खूप खराब झालेलं आहे माझं किती दिवसांनी. तर छान मस्त अशी भाजी बनवून घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये आता डबुकड्या टाकते त्याच्यामध्ये. आणि भाकरी पण केल्या मी, दोन भाकरी केलेल्या आहेत. तर चला, छान मस्त आता इथं भाजी झालेली आहे. आता मस्त अशा छोट्या छोट्या डबुकड्या तोडायच्या, म्हणजे शिजायला पण लवकर शिजून जातात. आणि आमच्या घरी तर सर्वांनाच आवडते डबुकड्यांची भाजी. तर डबुकड्या इथं सोलल्या गेलेल्या आहेत. आता थोडा वेळपर्यंत यांना शिजू द्यायचे आहे.
त्याच्यानंतर बघा आता मला तर खूपच जोराची भूक लागली आहे. आता मी अर्धी भाकर घेतली प्लेटमध्ये, छान चुरा करून घेतला, कुरडाई घेतली, तिच्या पण छान मस्त असा चुरा करून घेतला. आणि आता याच्यावर आहे ना मस्तपैकी आपल्याला भाजीवरून भाजी टाकायची आहे, डबू कोळ्यांची भाजी. चला तर आता चविष्ट मस्त भाजी झालेली आहे, सर्व करूया. जेवण करून मी आता हे हरभरा निवडायला घेतलेले आहे.
हरभरे साफ करायचे डाळ बनवण्यासाठी.
तर खूपच पसारा पसारा झालेला आहे घरामध्ये. आता आधी तर मी गाडून घेणार आहे. खाली सर्व काही बारीक बारीक हरभरे घाण सर्व काही साफ करून घेणार आहे. या अशा काड्या कुड्या सर्व काही निवडावं लागतं, म्हणजे आपली डाळ आहे ना खूप छान येते.
याच्यानेच करून घेते
असं निवडून जर टाकले तर बारीक बिरीक हरभरे पण खाली निघून जातात. तर असे मी गाडून गुडून तगारा भरून घेतला आहे. आता पाण्यामध्ये आहे ना धुवून धुवून मी इथं फुगण्यासाठी टाकणार आहे, डाळ बनवण्यासाठी. तर मी असे सर्व काही धुवून घेतलेले आहे. आणि हा मोठा टब दिसतोय ना तुम्हाला, त्या टबामध्ये मी आता सर्व काही हरभरे टाकून देणार आहे फुगण्यासाठी. 2 टब भरावे लागतील मला, एक छोटा पण आणि एक मोठा पण. तर अशा प्रकारे मी तर आता अशी टाकून दिले, रात्रभर असा पाण्यामध्येच राहू देणार आहे. तर बघा सकाळी उठून बघितले तर किती फुगून गेले बघा, तगाऱ्या पण पूर्ण भरून गेल्या. आता उपसून उपसून मी काढून येणे सर्व काही अशा तगाऱ्या भरून घेतल्या, टेरेसवर नेले आणि पाला अंथरून त्याच्यावर आता सर्व काही मी हे टाकते. हे बघा सर्व असे पसरून दिले उन्हामध्ये. आता 2 ते 3 दिवस तरी इथं सुकू देणार आहे मी. हे असं सर्व काही पसरून दिलेले आहे, 2-3 दिवस इथं सुकू देणार. तर आता 3 दिवस तर झालेले आहे. 3 दिवस झाले बघा, वरती आले सर्व काही मस्त सुक्के झालेले होते. तर सर्व आता गोळा करून घेतले. तर डाळ बनवायचं नंतर दाखवणार.
हे सर्व असं गोळा करून घेतलेले आहे मी आता. आता एका गोंटीमध्ये भरून घेते.